नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube चॅनल. सध्या लोकसभेच्या निवडणुका जोरदारपणे सुरू आहेत आणि आज आपण याच अनुषंगानं भेटणार आहोत महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भगिनी सुभद्रा राजे प्रतापसिंह नाईक निंबाळकर यांना भेटणार आहोत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. आपल्याबरोबर बोलताना मला अतिशय आनंद झालाय. दरवेळेला यूट्यूबवर आपल्या चॅनलवरच्या मुलाखती ऐकत असते, परंतु आज प्रत्यक्ष तुमच्या बरोबर गप्पा मारायला संधी मिळाली आहे.
ताई, 3 टर्म तुम्ही नगरसेवक म्हणून काम पाहिलेलं आहे. नागरिकांशी खूप जवळची नाळ आहे तुमची आणि आता तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. काय भावना आहेत तुमच्या?
1991ला पहिल्यांदा जेव्हा रामराजे नगरपालिका इलेक्शनला उभे राहिले होते तेव्हापासून मी या इलेक्शनच्या प्रचारात आहे. 91ची रामराजेंची पहिली नगरपालिका इलेक्शन, 92ची संजीवराजे यांची जिल्हा परिषद इलेक्शन, त्याच्यामुळे त्या काळात काही एवढा मीडियाचा प्रभाव नव्हता, पण लोकांच्यात मिसळल्यावर कळलं की आपल्या आजोबांचं, चुलत्यांचं लोकांच्यावर असलेलं प्रेम आणि त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात असलेली आपुलकी, ही आपुलकी, हे प्रेमाची भावना जपण्यासाठी म्हणून मग मी या कार्यात जास्त सक्रिय राहिले. 2006मध्ये नगरपालिका इलेक्शनला पहिल्यांदा मी उभी राहिले, कारण हा जो भाग आहे, गोळीबार म्हणा, महाराजा मंगल कार्यालय परिसर म्हणा, या भागाची विकास कामांना सुरुवात झाली होती आणि या भागातल्या लोकांच्या शेतजमिनी असल्यामुळे कामं करताना ज्या अडचणी येत होत्या, रस्ते, गटारं, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन, याच्यासाठी त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून मी 2006मध्ये नगरपालिकेत पहिल्यांदा प्रवेश केला. 2011, 2016 3 पंचवार्षिक नगरपालिका म्हणजे 15 वर्ष मला या भागातल्या लोकांच्यासाठी काम करायची संधी मिळाली. रस्ते तर तुम्ही बघताय, तुम्हालाही या भागातील लोक सांगतील. महत्त्वाचा मुद्दा इथं असा निर्माण झाला आहे की हॉस्पिटल्सची वाढती संख्या, जुना जो रिंग रोड त्याच्या परिसरात D.Ed college चौक ते अहिल्यादेवी होळकर चौक या परिसरात आज कमीत कमी 30 हॉस्पिटल्स आहेत. तसंच वाढतं व्यापारीकरण आहे. या गोष्टी लक्षात घेऊन पाणी पुरवठ्यावर मी जास्त भर दिलेला आहे. तसेच स्वच्छता अभियानसाठीही माझे प्रयत्न सुरू असतात. पूर्वी हॉस्पिटलचा कचरा आणि घरोघर गोळा होणारा कचरा ह्याची विल्हेवाट लावणं ही अवघड बाब होती. परंतु आता शासकीय धोरणानुसार हॉस्पिटलचा कचरा हा स्वतंत्रपणाने गोळा केला जातो. फलटण शहराचं नागरीकरण हे वाढत चाललेलं आहे. ग्रामीण भागातील लोक मुलांच्या शाळा कॉलेजसाठी इथे येऊन राहत आहेत. तसंच कमिन्स कारखान्यामुळे, विविध त्यांच्या शेड्समुळे आज ह्या भागात कमीत कमी 3000 कमिन्सचे कर्मचारी राहत आहेत. त्याच्यामुळे इथे येणारा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आमच्या भागात 2 स्वतंत्र 5000 लिटरच्या टाक्यांचा प्रस्ताव 2018मध्येच मंजूर करून घेतला होता. मागच्या वर्षी तो निधी मिळाला आणि त्याच्यामुळे 2 नवीन स्वतंत्र टाक्यांचं बांधकाम इथं होणार आहे. हॉस्पिटलचे वाढता परिसर असल्यामुळे त्यांना लागणारं पाणी आणि नागरिकांना लागणारं पाणी हे एका पाण्याच्या टाकीवर भागणार नाही.
आपण त्या गोष्टीकडे जाऊया आपण पुन्हा. सध्याच्या जरा परिस्थितीवर, सध्या निवडणूक लागली Madha Loksabha मतदारसंघाची,
त्या अनुषंगानेच मी वळत आहे. हा जो इथल्या भागाचा पाण्याचा प्रश्न आहे, यासाठी जर तुम्ही बघितलं तर 2009 मध्ये साठवण तलावाची योजना कार्यान्वित झाली. त्याच्यानंतर तो जो पाणी पुरवठ्याचा 5वा टप्पा होता, त्याच्यानंतर 6वा टप्पा याचं काम सुरू होईल अशी अपेक्षा होती. या ज्या सगळ्या योजना असतात शहरी विकासासाठीच्या, याला केंद्राचा निधी मिळाल्याशिवाय या विकास कामांना चालना मिळू शकत नाही. कोणत्याही नगर परिषदेचं उत्पन्न 60 कोटी 70 कोटी कमीत कमी किमतीचं विकास काम हाती घेण्या इतकं नसतं. केंद्र सरकार, राज्य शासन यांच्या सहकार्यानेच या मोठ्याल्या योजना आम्ही अंमलात आणू शकतो आणि त्याकरता आमचे सगळ्यांचे प्रयत्न सुरू होते. 2017-18 आपल्याला आठवत असेल, प्रत्येक शहरामध्ये इलेक्ट्रिक वायर्स या भूमिगत करण्यासाठी केंद्राने योजना आणली होती. त्यामार्फत फलटण नगर परिषदेला 60 ते 70 कोटी रुपये मंजूर झाले होते. प्रत्यक्षात 6 ते 7 कोटी रुपये झाले. त्यानंतर भुयारी गटार योजनेच्या कामासाठी 120 कोटी रुपयाची जी योजना होती त्याच्यात काटछाट होऊन 70 कोटीवर आली. नंतर केंद्र सरकारने अमृत योजना ही नगरपालिकांच्यासाठी, नगर परिषदांच्यासाठी आणि महानगर परिषदा जिथं पाणी पुरवठ्याची कामं अपुरी आहेत किंवा नव्याने पाईपलाईन करण्याची गरज आहे याच्यासाठी त्यांनी ती जाहीर केली होती. दुर्दैव असं की फलटण नगर परिषदेत आज संस्थान काळातील पाण्याच्या पाईपलाईन ह्या जुन्या भागात तुम्हाला आढळतील. आमच्या भागात वाढतं अपार्टमेंट बिल्डिंग्ज आहेत, जुनी घरं पडून अपार्टमेंट बिल्डिंग्ज होत आहेत, त्याच्यामुळे जुन्या पाईपलाईन ज्या लहान व्यासाच्या आहेत त्याच्याऐवजी मोठ्या पाईपलाईन टाकायची गरज आहे. परंतु फलटण नगर परिषदेला या अमृत योजनेतनं निधी मिळू शकलेला नाही. जर विद्यमान खासदार या भागात राहत आहेत आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत फलटण नगर परिषदेसाठी त्यांनी 5 वर्षात कोणत्या प्रकारचा निधी उपलब्ध करून दिला हे मला लोकांना दाखवायचं आहे, म्हणून मी या प्रचारात हिरिरीने भाग घेतलेला आहे.
तुम्ही पहिल्या फळीत एकदम आक्रमकपणे काम करत आहात सध्या.
नाही, पहिल्यापासूनच मी आक्रमक स्वभावाचीच आहे, परंतु इथं जो महिला वर्गाला किंवा मुलांना किंवा नागरिकांना होणारा जो त्रास आहे, पाण्याचे प्रश्न सोडवणं अवघड झालेलं आहे की शहरातलं फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढत असताना या कामासाठी इथं पक्ष हा विषय नव्हता. नागरिकांची समस्या दूर करणं, कारण आपण काही तुम्हाला पाणी द्यायचं आणि दुसऱ्या कुणाला द्यायचं नाही असं करू शकत नाही. पाणी ही सगळ्यांची मूलभूत गरज आहे. ही जर मूलभूत गरज भागवण्यासाठी विद्यमान खासदारांनी काहीच प्रयत्न केले नसतील तर त्यांनी शहरासाठी काय केलं हा मला एकटीलाच नाही तर हा सगळ्या नागरिकांना आणि माझ्या सहकारी नगरसेवकांना पडलेला प्रश्न आहे. आणि यासाठी आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी सगळ्यांनी निश्चय केला आहे की त्यांनाच या भागातून बहुमत मिळवून द्यायचं आणि तुतारीचा प्रचार आम्ही करत आहोत.
तुम्ही परवा फलटणचे आजी माजी नगरसेवक घेऊन गेला होता धैर्यशील भैयांना भेटायला. किती नगरसेवक होतं, कुठं भेट झाली, काय म्हणाले भैयासाहेब?
करमाळा तालुक्यातील वांगी एक या गावात त्यांची सभा होती. आमचं अचानक ठरलं की आपण भैयासाहेबांना भेटायला जायचं आणि एक तर ते त्यांच्या जाहीर सभा उरकतच वांगीमध्ये येऊन पोचले होते. त्यांच्या कानावर आम्ही आमचे फलटण शहराचे प्रश्न घातले की फलटणला आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत, पण आमचे विद्यमान खासदारांनी हे जे प्रश्न सोडवलेले नाही आहेत, त्यांना फक्त पाण्याचा प्रश्न दिसला हा ग्रामीण, तो सुद्धा फलटण तालुक्यातील ग्रामीण भागाचा पाण्याचा प्रश्न त्यांना दिसलेला नाही. फक्त सांगोला कसं पाणी पोचेल एवढंच त्यांनी बघितलं. पण आज शहराला तहानलेलं ठेवून तुम्ही दुसऱ्यांना कसं आमच्या तोंडचं पाणी खाली पाठवलं, हा महत्वाचा मुद्दा आहे.
किती नगरसेवक होते?
आजी माजी मिळून 40 नगरसेवक आम्ही गेलो होतो.
काय दिलं भैयांनी आश्वासन, काय दिलं?
तुम्हाला माहिती आहे, भैया साहेबांचं जाहीर सभेतच आम्ही भेटलो, पण ते म्हणाले की त्यांच्याकडनं आम्हाला मदत नक्कीच मिळणार, पण त्यांनी त्यांचे जसे अनुभव सांगितले. फक्त ते एकच म्हणाले की फलटण आणि माण इथे हा जो गोंधळ आहे तिथं मी दुवा म्हणून काम करणार आहे. त्याच्यामुळे आपले जे निलंबित प्रश्न आहेत हे सोडवण्यास त्यांची मदत होईल याच्याबद्दल माझ्या मनात कोणत्याही प्रकारची आशंका नाही. त्यांचं सहकार्यच मिळणार आहे.
राज्यात खूप मोठ्या घडामोडी घडल्या, शिवसेना फुटली, त्याचबरोबर राष्ट्रवादी फुटली. आता सध्या आपले बंधू श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर श्रीमंत संजू बाबा यांची उणीव आता प्रचारात कुठं बसते, जाणवते का?
फलटण शहराचा जो आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास आहे, रामराजे संजूबाबा यांची उणीव भासते की नाही मी सांगू शकत नाही, पण लोकांच्या पर्यंत जर व्यक्तिशः ओळखी असल्यामुळे, कारण तुम्हाला माहिती आहे मी कधीच गाडीतनं हिंडत नाही, मी कायम पायी फिरत असते, त्याच्यामुळे सगळी लोक मला ओळखतात, मी सगळ्यांना ओळखते. कदाचित नावाने ओळखत नसते पण चेहरे पाहिलेले असतात आणि त्यांना जे काम दिसून येत आहे त्याच्यामुळे त्यांचा विश्वास आहे की आपली फलटण शहराची नाळ ही फक्त राजे कुटुंबाबरोबरच बांधली गेलेली आहे आणि त्यांच्या हिताचीच कामं आमच्या हातून पार पडतील.
एक प्रश्न ताई वेगळा आहे, एक सामाजिक प्रश्न आहे. तुमचे वडील प्रतापसिंह नाईक निंबाळकर आणि धनगर समाजाचं एक अतूट नातं होतं. अनेक लोक सांगतात की तुम्ही मेंढपाळ लोकांचं खूप वास्तव्य असायचं या ठिकाणी.
पूर्वी गोळीबार जेव्हा झाला नव्हता, आमची घरं ही शेवटची घरं. आमच्या वडिलांनी मेंढ्या ठेवल्या होत्या आणि त्या सांभाळण्यासाठी धनगर समाजातील, म्हणजे आता धुळदेवचे जे माजी सरपंच आहेत त्यांचे वडील इथं वास्तव्याला असायचे आणि त्याच्यामुळे जाणं येणं खूप होतं. त्यांच्यावरच घराची पूर्ण या वास्तूची रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर असल्यासारखंच होतं. आम्ही सगळे लहान असतानाच आम्हाला पुण्याला शिकायला नेलं. आमचे वडील येऊन जाऊन असायचे. ते नसले तरी दडस दादा दडस यांनी या घराकडे पूर्ण लक्ष ठेवलं आणि त्याच्यामुळे वास्तू संरक्षित राहिली. कोणत्याही प्रकारची हानी किंवा चोऱ्या आमच्या घरात झाल्या नाहीत. आणि ही जाण आम्हाला आहे की त्यांनी आमच्यासाठी जे काही केलं त्याची आम्ही लक्षात ठेवूनच त्यांच्यासाठी काम करतोय.
काय नेमकं आता निवडणूक जोर धरू लागली आहे, प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, आक्रमकपणे प्रचार आता सुरू आहे, काय नेमकं सांगाल मतदारांसाठी?
मतदारांच्यासाठी मी एकच सांगणार आहे, विद्यमान खासदार यांनी, मी आज फलटण शहरापुरतंच बोलत आहे, फलटण शहराच्या विकासासाठी त्यांनी काय काम केलं हा प्रश्न लोकांनी त्यांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारावा. आज त्यांचे बंधू नगर परिषदेत नगरसेवक आहेत, त्यांचे काही जे कार्यकर्ते आहेत ते कमीत कमी 15-20 वर्ष तरी नगर परिषदेत कार्यरत आहेत. त्यांनी केंद्र सरकारच्या ज्या काही योजना नगर परिषदांच्या करता जाहीर झाल्या होत्या त्या योजनातनं फलटण शहरासाठी निधी का उपलब्ध करून आणला नाही या प्रश्नाचं उत्तर या सगळ्यांनी द्यायचं आहे. आणि याचमुळे त्यांना ज्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नाहीत, कारण मागे महिन्यापूर्वीच गंधवार्ता ग्रुपवर मी प्रश्न विचारले होते, त्याची मला उत्तरं मिळालेली नाही आणि आता आशाही नाही की ते प्रश्नांना उत्तरं देऊ शकतील. आजचा हा जो मी तुम्हाला विषय सांगितला या विषयावर त्यांनी जी पुस्तिका वाटली त्याच्यात कुठेही काही लिहिलेलं नाही असं मला लोकांच्याकडनं समजलं. त्यांची जी काय विकास कामं आहेत त्याची यादी काही मी बघितलेली नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे आणून दिलेली नाही. जर फलटण शहराने तुम्हाला बहुसंख्येने मतदान करावं अशी तुमची अपेक्षा होती तर मग फलटण शहरासाठी काहीच का काम केलं नाही, हे फलटण शहरातील सुज्ञ नागरिकांनी लक्षात ठेवावं. आणि रामराजे संजूबाबा यांना 2014च्या काळात विजयसिंह मोहिते पाटलांच्या दारात वारंवार जायची कधीच गरज भासली नव्हती, हेही लक्षात ठेवावं. 2014 मध्ये विजयदादा या खासदार असताना कोणतंही काम निघालं तरी इथनं पत्र अकलूजला किंवा दिल्लीला जायचं.
2019 ते 24 ह्या काळात करमाळा काय, सांगोला काय, त्या भागातनं खासदारांना भेटायला 5-5, 6-6 वेळा लोकांना यावं लागलं आणि ते जे काय कामं घेऊन आले त्याला केराच्या टोपल्या दाखवल्या गेल्या. खासदार बाहेर गेलेत, दिल्लीला गेलेत, इकडे नाहीत, इथं नाहीत, तिथे नाहीत असं सांगितलं जायचं. आज जर ज्या लोकांनी तुम्हाला बहुमताने निवडून दिलं, ज्यांनी तुम्हाला भरघोस मतदान केलं, त्यांच्या बाबतीत जर तुम्ही उदासीनता दाखवली तर फलटण शहराने कधीच तुमच्यावर प्रेम केलेलं नाही. तर तुम्ही फलटण शहराचा विकास काय करणार आणि फलटण शहराच्या नागरिकांना न्याय काय देणार, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि शरद पवार साहेबांच्यावर विश्वास ठेवून तुतारीलाच बहुमताने निवडून द्यावं, एवढीच माझी या भागातील सर्व नागरिकांना किंवा माढा मतदारसंघातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे.
भविष्य काळामध्ये काय संकल्पना आहेत फलटण नगर परिषदेच्या अनुषंगाने?
आता 3 वर्षाची गॅप पडलेली आहे, निधी काय मिळू शकेल? आता जर तुम्ही बघताय बऱ्यापैकी रस्त्यांची कामं झालेली आहे. 2 पाण्याच्या टाक्या, एक गोळीबार मैदानात आणि दुसरी बारवबागेत, त्या मंजूर झालेल्या आहेत. तसंच साठवण तलावापासून स्वतंत्र पाईपलाईननी गोळीबारमधील आणि बारवबागेतील टाकी तिथं पाणी येणार आहे. मोटर स्वतंत्र बसवल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे एक जो खजिना हौदाच्या टाकीवर जो येणारा ताण आहे शहराचा तो कमी होईल आणि इथं 2 भाग स्वतंत्र केले गेलेले आहेत. ह्या ज्या 2 टाक्या धरल्या गेल्या याच्या मागचा हेतूच हा होता की बारवबाग परिसर हा सखल आहे आणि तिथेच हॉस्पिटल्स वाढली आहेत, त्याच्यामुळे त्या भागासाठी स्वतंत्र टाकी आणि गोळीबार हा चढावर आहे. खजिना हौदापासून पाणी येताना सुद्धा पंपिंग झाल्याशिवाय पाणी इथल्या टाकीत पडू शकत नाही. त्याच्यामुळे या भागात जेव्हा पाण्याची टाकी स्वतंत्र होईल तेव्हा ज्या अपार्टमेंट बिल्डिंग सध्या जर तुम्ही पाहिलं तर 5 मजली 7 मजली अपार्टमेंट बिल्डिंग होत आहेत. एक घर म्हणजे जिथं 5 लोक असायची तिथं कमीत कमी भविष्यात 60-70 लोक राहायला येणार आहेत. त्याच्यामुळे पाण्याचा पुढचा विचार करून त्यांना पाणी कसं पुरेल याचं सगळी गणितं डोक्यात ठेवूनच ही योजना अंमलात आणण्याचे माझे प्रयत्न चाललेले आहेत.
श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर सध्या प्रचाराच्या फ्रंटवर आहेत, काय सांगाल?
त्या दोघांनी भाग घेणं गरजेचं आहे. लोकांची जी इच्छा आहे की पुढच्या पिढीने राजकारणात सक्रिय व्हावं, कारण आमच्या घरात राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. लोकांच्यासाठी शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा, क्रीडा सुविधा याच्यावर भर दिला गेलेला आहे. आणि राजकारण हे राजकारणाच्या वेळेलाच, पण लोकांचा विकास कसा होईल? आज जर तुम्ही बघितलं, फलटण एज्युकेशन सोसायटीमार्फत ज्या शिक्षण संस्थांचं जाळं फलटण शहरात निर्माण झालेलं आहे, त्यामुळे हॉर्टिकल्चर कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेज, शेतीशाळा ही तर बहुतेक महाराष्ट्रातली पहिली शेतीशाळा आहे. यामुळे आपल्या मुलांना, बाहेरच्या तालुक्यातील, राज्यातील मुलांना उत्तम प्रकारचं शिक्षण मिळत आहे. स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या मुलांचा कल हा ॲग्रिकल्चरकडे वळलेला आहे आणि त्याचा फायदाही त्यांना होत आहे. दुसरा असा मुद्दा मी मांडते की ह्या जर शिक्षण संस्था कुठे इथे जर तुम्ही पाहिलं तर ते जिंती नाक्याकडे, तिथे राहणाऱ्या मुलांची सोय ही मलठणमधल्या अनेक घरातनं झालेली आहे आणि तिथं ज्या घरात मुलं राहतात तिथेच त्यांना जेवणाची सोय झाली. अप्रत्यक्षरित्या मलठणमधील लोकांचं महिन्याचं उत्पन्न वाढवण्यासही फलटण एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षण संस्थांचा उपयोग झालेला आहे. नोकऱ्याच्या पेक्षाही स्वयंरोजगाराकडे मुलांनी वळावं हा माझा दृष्टिकोन आहे. आणि त्यासाठी जेव्हा शिक्षण संस्था पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं की शिक्षण संस्थांच्यामुळे बांधकाम व्यवसायाला चालना मिळाली, घरगुती मेसला चालना मिळाली, त्याचप्रमाणे आज फलटण मलठणमध्ये हेच चित्र सगळ्यांना दिसत आहे. आज जर फलटणमध्ये या भागात तुम्ही पाहिलं, B.Ed college चौकात गेलं तर चहाची दुकानं की जिथे संध्याकाळी उभं राहायलाही जागा नसते. स्वयंरोजगार करणाऱ्या तरुण पिढीची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि हे रोजगार निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे स्वयंरोजगारातनं आणि 5 मुलांना रोजगार मिळत आहे आणि अर्थार्जनही वाढत चाललेलं आहे. जे केवळ साखर कारखान्यावर किंवा शेतीवर अवलंबून जो तरुण वर्ग होता त्यांच्या उत्पन्नात ही भर पडण्यास सुरुवात झालेली आहे. महिला वर्ग सुद्धा आज डबे देताना, मेस चालवताना आढळून येतात. आणि मग हा जो स्वयंरोजगार अप्रत्यक्षरित्या फलटणचं अर्थार्जनात जी भर पडलेली आहे याचं श्रेय मुधोजी महाराज ज्यांनी 1875मध्ये शिक्षण संस्थेची सुरुवात केली, नंतर मालोजीराजे, शिवाजीराजे यांनी या शिक्षण संस्था वाढवण्यासाठी कष्ट घेतले, त्यांना हे श्रेय दिले गेलं पाहिजे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
तर खासदारांनी, विद्यमान खासदारांनी गेल्या 5 वर्षात केंद्राचा निधी अनेक योजनांना या शहरामध्ये दिला नाही. यामुळे केंद्राच्या माध्यमातून ज्या शहरांच्या विकासासाठी लागणारा निधी उपलब्ध झाला नाही, त्यामुळे अनेक प्रश्न प्रलंबित राहिलं असं या ठिकाणी श्रीमंत सुभद्राराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं आहे. खरं तर गेली 35 वर्ष 1991 पासून सक्रियपणे राजे गटाच्या माध्यमातून फलटण शहरामध्ये 3 टर्म नगरसेवक या पदावरती राहून त्यांनी धडाडीने या ठिकाणी कामं केलेली आहेत. अशा महाराष्ट्र राज्याचे माजी सभापती, विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भगिनी श्रीमंत सुभद्राराजे नाईक निंबाळकर आपल्या समवेत होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.